चिखली विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या आमदार श्वेता महाले यांचा बॉडीगार्ड अजय शंकर गिरी यांनी 31 जुलै रोजी 4:30 वाजताच्या सुमारास स्वतःच्या बंदुकीने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. यामुळे पोलीस वर्तुळात एकच खळबळ निर्माण झाली आहे. बुलढाणा जिल्हा पोलीस दलात कार्यरत असलेले अजय गिरी सध्या बुलढाणा येथील पोलीस वसाहतीमध्ये राहत होते. आत्महत्येचे खरे कारण अद्याप समजले नाही. मृतक अजय गिरी हे काही दिवसांपासून आमदार महाले यांचे बॉडीगार्ड म्हणून कार्यरत होते. 31 जुलै रोजी त्यांची साप्ताहिक ड्युटी असल्याने ते आमदार महाले सोबत नव्हते. घरगुती वादातून त्यांनी स्वतःच्या घरी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेचा पुढील तपास बुलढाणा शहर पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
किती वर्षापासून तुमच्याकडे अंगरक्षक होते आणि काय असू शकते, काय प्रकार आहे?
गेल्या 3 वर्षापासून माझ्याकडे अंगरक्षक म्हणून अजय गिरी त्या ठिकाणी कार्यरत होते. चिखली शहरामध्येच लहानाचे मोठे झालेले, शिक्षण घेतलेलं. मुंबई पोलीसमध्ये ते भरती झालेत. सुरुवातीला काही काळ होमगार्डमध्ये होते. जवळपास मला वाटतं 2009पासनं तर माझ्याकडे येईपर्यंत मुंबई पोलीसमध्ये होते. चिखली शहरातल्या पुंडलिकनगर, गजानन नगर जो वरचा परिसर आहे, तिथली जी आमची भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा या सगळ्या पोरांच्या सोबत खरं त्याचं पूर्ण बालपण गेलेलं, शिवाजी शाळेमध्ये शिक्षण झालेलं. अंगरक्षक तर होताच, परंतु एक कुटुंबातला सदस्य देखील अजय त्या ठिकाणी होता. काही घरगुती कलह त्यांचे होते, कौटुंबिक वाद काही होते, त्याच्यातूनही त्याला सगळेच जण आम्ही धीर देत होतो, आधार देत होतो. आचारसंहिता जेव्हा लागली तेव्हा तो माझ्याकडे नव्हता. त्या 2.5-3 महिन्याच्या कालावधीमध्ये सुद्धा मला आता शेवटी कसं आपल्याला भविष्य काय आहे हे आपल्याला कोणालाही सांगता येत नसतं. पण तुम्ही घडल्यानंतर काही गोष्टी कानावरती येत आहेत. कौटुंबिक वादामुळेच तो परेशान होता आणि त्याने याच्या आधी पण आचारसंहिता जेव्हा लागलेली होती माझ्याकडे तो नव्हता, तेव्हाही त्याने असं करण्याचा प्रयत्न केला असं माझ्या कानावरती आलंय.
परंतु किती जरी कौटुंबिक वाद असला तरी हे असं पाऊल उचलणं हे योग्य नाही आहे. काल संध्याकाळी तो 10:30-11 वाजेपर्यंत माझ्याकडे होता. आज त्याचा ऑफ होता. विशेष म्हणजे ही घटना घडायच्या आधी आमचे काही पदाधिकारी त्याला भेटले, त्यांच्याशी पण त्याने संवाद साधला. त्या संवादातून सुद्धा असं काही वाटलं नव्हतं की असं काही टोकाचं पाऊल त्या ठिकाणी तो उचलेल. परंतु आपण पाहिलंय, अतिशय म्हणजे माझ्यासाठी हा खूप मोठा धक्का आहे. अंगरक्षक म्हणून सुद्धा अनेक कौटुंबिक सदस्य त्या ठिकाणी तो होता, त्याच्यामुळे नक्कीच एक मोठा धक्का आहे.
आज दिनांक 31 जुलै रोजी दुपारी 3:30च्या दरम्यान आमचे जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई अजय शंकरराव गिरी, बकल नंबर 404 यांनी राहत्या घरामध्ये सुसाईड केली. ते सध्या मुख्यालय ते ड्युटीवर असून ते बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा पोलीस वसाहतीमध्ये शासकीय निवासस्थानी राहण्यास होते. 3:30 वाजता ते घरी असताना त्यांनी स्वतःच्या सर्व्हिस पिस्टलमधून डोक्यामध्ये गोळी झाडून आत्महत्या केली. यामध्ये प्रथमदर्शनी कौटुंबिक कारण असल्याचं समोर येत आहे. यामध्ये अकस्मात मृत्यू दाखल करण्याचं काम पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे सुरू असून पोलीस निरीक्षक बुलढाणा शहर हे त्याचा तपास करीत आहेत. तपासांती यामध्ये आपल्याला सविस्तर कळू शकेल.